श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती आणि षटतीला एकादशीचा शुभ संयोग जुळून येत आहे. तर असा दुर्मिळ योगायोग घडत आहे. तर या दिवशी सायंकाळी असा एक दिवा नक्की लावा, जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद येईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, संपत्तीमध्ये वाढ होईल. तर दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा 14 जानेवारी 2026 या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दिवशीच षटतीला एकादशी असा दुर्मिळ योगायोग घडत आहे, जो अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय हे दुप्पट फायदे देतात आणि जीवनात आनंद देखील आणतात. तर या 2026 हे वर्ष धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ मानलं जातं. खरं तर 14 जानेवारी 2026 रोजी हा दुर्मिळ योगायोग घडत आहे, जो दशकांमध्ये क्वचितच पाहायला मिळतो. या दिवशी सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करत नाहीत, तर षटतीला एकादशीचं पवित्र व्रत देखील याच दिवशी येतं. असं म्हटलं जातं की या दुर्मिळ दिवशी काही जर उपायांमुळे केलेले उपाय त्याचं दुप्पट फळ जे आहे तर ते नक्कीच मिळतं. तर या दिवशी म्हणजे 14 जानेवारीच्या रात्री तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो जो दिवा आहे तो आपल्या पूर्वजांसाठी दिवा लावायचा आहे. तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला मातीचा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही मातीची जी पंती आहे ती घेऊ शकता किंवा मातीची नसेल तुमच्याकडे जी कुठली असेल ती देखील तुम्ही स्टीलची, पितळेची देखील दिवा घेऊ शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये फक्त घेताना स्वच्छ घ्यायचे आहे, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे, तसेच काही काळे तीळ देखील त्यामध्ये घालायचे आहेत. हा उपाय पूर्वजांच्या शापाला शांत करतो, यामुळे पूर्वजांकडून आशीर्वाद देखील मिळतो. त्यामुळे बघा हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तर काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे, तिळाचं तेल टाकायचं आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला, घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडं तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला त्याखाली आसन काहीही, तुम्ही एखादी प्लेट किंवा अगदी कागदाचा तुकडा जरी ठेवला तरी चालेल, किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा, तांदूळ ठेवा, ते ठेवायचं आहे आणि त्यावर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून तुमची जी काही रखडलेली कामं आहेत तर ती याने पूर्ण होण्यास नक्कीच मदत होते आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील दूर होतं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी समोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यातल्या त्यात तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. परंतु ही सेवा करत असताना तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी, आता भगवान विष्णूंचा जर तुमच्याकडं फोटो मूर्ती नसेल तर आपल्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तर त्याच्यासमोर मुठभर काळे तीळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर ते काळे तीळ दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तुम्हाला तुमच्या तिजोरीत थोडे ठेवायचे आहे. असं म्हटलं जातं की एकादशी आणि संक्रांतीचा शुभप्रसंगी केलेला उपाय हा आर्थिक ज्या काही अडचणी आहे, पैशासंबंधित अडचणी नक्कीच दूर करतात. तसेच बघा आजारांपासून मुक्तता मिळवण्यासाठी 14 जानेवारीच्या रात्री एका भांड्यात थोडे काळे तीळ आणि गंगाजल मिसळा आणि त्यानंतर या पाण्याने आंघोळ करायचे आहे. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे. त्याने काय होणार आहे बघा, याने स्नान केल्यामुळं तुमचा राहू, केतू आणि शनी याचे अशुभ प्रभाव दूर होतात आणि चांगलं आरोग्य मिळतं. या काळात तिळाचा वापर हा 6 प्रकारे करावा. जसं की तिळाचं स्नान करणं, त्यानंतर तिळाचं उटणं लावणं, तिळाचं तर्पण करणं, तिळाचं दान करणं, तीळ खाणं, तिळाचं हवन करणं, असे जे काही आहेत त्याचा उपयोग करायचा आहे. जे 14 जानेवारीच्या रात्री म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हे केल्यानं मानसिक शांती आणि आध्यात्मिक बळ देखील मिळतं.